Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मवियासोबत काडीमोड करत प्रकाश आंबेडकरांनी वेगळी चूल मांडली. लोकसभा निवडणुकीसाठी आपले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवायला सुरुवात केली. अकोल्यातून prakash ambedkar स्वतः निवडणूक लढवणार हे निश्चित झालं. भाजपनं अकोल्यातून 4 टर्म खासदार असलेल्या संजय धोत्रेंच्या मुलाला म्हणजेच anup धोत्रेंना उमेदवारी दिली. मवियातून आंबेडकरांविरोधात कोण निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना काँग्रेसनं आता डॉक्टर abhay patil नावाच्या मराठा चेहऱ्याला निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलंय. अकोल्यात भाजपनं आतापर्यंत बाजी मारली आहे, पण अभय पाटलांना उमेदवारी देऊन काँग्रेसनं कुठली मोठी खेळी खेळली आहे? अभय पाटलांच्या एंट्रीनं अकोल्यातील राजकीय गणित बदलणार का? अभय पाटलांची अकोल्यात नेमकी ताकद किती आहे हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. abhay patil अकोल्यात काँग्रेसनं निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला मराठा चेहरा. गेल्या 30 वर्षांपासून abhay patil हे अकोल्यामध्ये ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून काम करत आहेत. अकोला आणि वाशिममध्ये मराठा क्रांती मोर्चाचे ते संयोजक आहेत. अकोल्यात सामाजिक कार्य करण्यात ते नेहमीच अग्रेसर असतात. अकोल्यातील प्रत्येक धार्मिक उत्सवामध्ये पाटील नेहमी सहभागी होत असतात. त्यांनी वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना मदत केली आहे. गावागावांमध्ये त्यांनी वैद्यकीय शिबिरे घेऊन रुग्णसेवा केली आहे. अकोल्यातील ऐतिहासिक कावड महोत्सव, गुढीपाडवा उत्सव अशा वेगवेगळ्या धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांमध्ये ते नेहमीच सहभागी होत असतात. मराठा मोर्चामध्ये त्यांनी झोकून देऊन काम केलं होतं. मराठा क्रांती मोर्चाचे ते समन्वयक आहेत. अभय पाटलांचे वडील डॉक्टर KS Patil हे विश्व हिंदू परिषदेमध्ये सक्रिय होते. डॉक्टर abhay patil सध्या काँग्रेसचे प्रदेश सचिव आहेत. अकोल्यातील सामाजिक समीकरणं पाहता काँग्रेस यावेळी मराठा चेहरा निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार हे जवळपास निश्चित होतं आणि अखेर काँग्रेसनं अभय पाटलांचं नाव फायनल केलं. आता अकोल्यामध्ये भाजपकडून anup dhotre, वंचितकडून prakash ambedkar आणि काँग्रेसकडून abhay patil यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार हे स्पष्ट झालंय. abhay patil यांच्या एंट्रीमुळे अकोल्याचं राजकीय गणित बिघडणार का? अकोल्यात कुणाची ताकद किती आहे यावर एक नजर टाकूयात. अकोल्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी अकोटमध्ये भाजपचे प्रकाश भरसाकळे हे आमदार आहेत. बाळापूरमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नितीन देशमुख हे आमदार आहेत. अकोला वेस्टमध्ये भाजपचे गोवर्धन शर्मा हे आमदार आहेत. अकोला ईस्टमध्ये भाजपचे रणधीर सावरकर हे आमदार आहेत. मूर्तिजापूरमध्ये भाजपचे हरीश पिंपळे हे आमदार आहेत. रिसोड येथे भाजपचे अमित झनक हे आमदार आहेत. अकोल्यात 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 4 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत. एक विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचा आमदार आहे, तर एक विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचा आमदार आहे.
आता 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकांची आकडेवारी काय सांगते यावर एक नजर टाकूयात. 2014ची आकडेवारी जर आपण बघितली तर 2014 मध्ये भाजपच्या संजय धोत्रेंना 4,56,472 इतकी मतं मिळाली होती. काँग्रेसच्या हिदायतुल्ला पटेल यांना 2,53,356 इतकी मतं मिळाली होती. तर भारिप बहुजन महासंघ म्हणजेच आताची जी वंचित बहुजन आघाडी आहे त्यांना 2,38,776 इतकी मतं मिळाली होती. 2019च्या आकडेवारीवर जर आपण नजर टाकली तर 2019 मध्ये भाजपच्या संजय धोत्रेंना 5,54,444 इतकी मतं मिळाली होती. वंचितच्या प्रकाश आंबेडकरांना 2,78,848 इतकी मतं मिळाली होती. तर काँग्रेसच्या हिदायतुल्ला पटेल यांना 2,54,370 इतकी मतं मिळाली होती. ही आकडेवारी जर आपण पाहिली तर यामध्ये पहिल्या क्रमांकावर संजय धोत्रे आहेत आणि दोन्ही टर्ममध्ये काँग्रेसच्या आणि वंचितच्या या दोन्ही उमेदवारांना जवळपास सारखीच मतं मिळाली असं आपण बघतोय. अकोल्यात कुणाची ताकद किती आहे यावर एक नजर टाकायची झाली तर पहिल्यांदा आपण अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची जमेची बाजू काय आहे यावर एक नजर टाकूयात. अकोला हा आधीपासूनच आंबेडकरांचा बालेकिल्ला राहिलाय. अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची मोठी ताकद आहे. 2009 आधी आंबेडकर अकोल्यातून निवडून आले होते. वंचितचा केडर अकोल्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जवळपास 2.5 लाख दलित समाजाचं इथे मतदान आहे. पण हे जरी सगळं असलं तरी आंबेडकरांचा गेल्या कित्येक निवडणुकांमध्ये पराभव झालाय हे मात्र विसरून चालणार नाहीये. आता भाजपचे उमेदवार असलेले anup dhotre यांची अकोल्यामध्ये जमेची बाजू काय आहे याबद्दल बोलायचं झालं तर अकोल्यात 4 टर्म खासदार असलेल्या संजय धोत्रेंचे anup dhotre हे चिरंजीव आहेत. संजय धोत्रे स्वतः निवडणूक लढवणार नसले तरी त्यांच्या मुलाला भाजपनं लोकसभेचं तिकीट दिलंय. पण निवडणूक लढवण्याचा anup dhotre यांचा कुठलाच अनुभव नाहीये, त्यामुळे कुठेतरी स्थानिक लोकांच्या मनात याबाबत नाराजी आहे. संजय धोत्रे यांचे जरी चिरंजीव anup dhotre असले तरी स्थानिक लोकांच्या मनामध्ये घराणेशाहीवरून कुठेतरी anup dhotre यांच्यावर टीका होते असं आपण बघतोय. आता अभय पाटलांबद्दल बोलायचं झालं तर अभय पाटील हे मराठा समाजाचे असल्याने मराठा मतांचा त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये कल आहे, पण सोबतच बाकी सर्व जातींवर सुद्धा त्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव आहे. मराठा समाजाचं वर्चस्व असलेल्या अकोला जिल्ह्यामध्ये मराठा मतांसोबतच मुस्लिम, हिंदूवादी आणि डॉक्टर मंडळींपैकी बऱ्याच संघटनेच्या माध्यमातून अभय पाटलांना मतं मिळू शकतात. काँग्रेसचा मोठा मतदार अकोल्यामध्ये आहे. शिवाय शिवसेना आणि राष्ट्रवादीची ताकद काँग्रेससोबत असल्यानं अभय पाटलांच्या जिंकण्याच्या शक्यता तितक्याच जास्त आहेत. गेल्या 2 निवडणुकांमध्ये काँग्रेसनं मुस्लिम चेहरा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवला होता. आता मराठा समाजाचा नवीन चेहरा निवडणुकीच्या मैदानात उतरवत भाजपच्या मराठा मतांमध्ये फूट पाडत काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवार गटाची मतं एकत्र करून अकोल्याचं मैदान मारण्याचा काँग्रेसचा यावेळी प्रयत्न आहे.
अकोल्यात आतापर्यंत झालेल्या तिरंगी लढतीमध्ये नेहमीच भाजपनं बाजी मारली आहे. या निवडणुकीमध्ये इतिहासाची पुनरावृत्ती होणार की नवीन चेहरा मैदान मारणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं? अभय पाटील आंबेडकरांना टक्कर देऊ शकतात का? anup dhotre यावेळी बाजी मारू शकतात का? या सगळ्यांबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.